जय भीम. आज या ठिकाणी वडगाव या ठिकाणी मी पाहुण्यांच्या निमित्तानं या वडगाव ठिकाणी आज आलेलो आहे. तर आज इथे आमच्या इथं शिंदे साहेब आहेत. तर आज शिंदे साहेबांच्या जीवनामध्ये किंवा अनेक विषया विषयावरती हे व्याख्याते बी आहेत आणि कवी बी आहेत, समाजकार्यात सुद्धा भरपूर यांना आवड आहे. तर यांचं जीवनमध्ये कसं कसं घडले किंवा काय घडले हे आज आपल्या शिंदे साहेबांकडून आपण जाणून घेणार आहे. तर जय भीम.
जय भीम, जय भीम.
तर तुमचं नाव काय?
माझं भास्कर गंगाराम शिंदे पूर्ण नाव.
बर.
माझं गाव वडगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
बर. मग तुमचं शिक्षण वगैरे किती झालं?
शिक्षण इथंच प्राथमिक शाळा वडगावमध्येच चौथीपर्यंत शिक्षण झालेलं आहे.
हां, चौथी पासून तिथून तुम्ही शाळेत थांबला.
हो, थांबला.
मग तुम्ही काय म्हणजे त्यावेळेला मग काय शिकण्याची परिस्थिती नव्हती, काय नव्हती तुमची
आपली परिस्थिती एकदम हालाकी, कारण माझे मला कळतापणीच माझे वडील वारले आणि वडील वारल्यानंतर मोलमजुरी करणारी आमची आई एकटी आणि कमीत कमी दोन बहिणी आणि तिघे भाऊ, जेणेकरून पाच आणि आई सहा, सहा मुलांचा उदरनिर्वाह काय वेळेवर होत नव्हता.
त्यावेळेस? अरे बर, सर
आणि ते सुद्धा कुठेतरी मोलमजुरी करण्यासाठी आणि हाजरी अभावी सव्वा रुपये रुपयामध्ये हे सगळं आमच्या घरच्या कुटुंबाचं भागत नव्हतं.
बाय
त्यामुळं सर्वांना आम्हाला कुठेतरी काम करणं, कोणाच्या तरी शेतात बाजारात जाणं.
गरजे. मग तुम्ही तिथनं चौथी झाल्यानंतर काय केलं परत पुढं?
त्यानंतर एक ठिकाणी असंच सालगडी म्हणून राहतात. आता पोटा पाण्याचं तर झालंच पाहिजे परिस्थिती. तर त्यातून नंतर लोक मुंबईला चालली, दुष्काळ पडला एक बहात्तरला, आणि त्या बहात्तरच्या दुष्काळामध्ये अचानक लोक गाव सोडून गावामध्ये काम नसल्यामुळं मुंबई, पुणा, दिल्ली कुठं आपला पोटाचा निरारोळा तिथे रास्ता एक झाले.
बर,
तशा पद्धतीत मी सुद्धा गेलो. तिथे गेलो
मग तिथं गे तिथं गेल्यानंतर मग तुम्ही काय केलं तुम्ही तिथं मुंबईमध्ये गेल्यानंतर?
तिथे गेल्यानंतर का ना राहायचा ठिकाणा ना काय म्हणतात तसा
कोण आपलं तुमचं जवळ कोण नाही?
नाही. मग तशा पद्धतीत आमची एक मावस बहीणच होती, त्याच्याकडे मग मोठा भाव राहत होता, त्याच्या आधारे मी पण गेलो तिथं.
हां,
पण एकाचे दोन दोन्हीचे ते मुंबईच्या परिस्थितीमध्ये कोण सांभाळत नाहीत.
नाही ना, बरोबर
मग तुम्ही तुमचं बघा, आता एखादी खोली भाडं तुम्ही घेऊन राहूया का, भाडं द्यायला पैसे नकोत का, दर महिन्याला त्यांना भाडं द्यावं लागलं, डिपॉझिट द्यावं लागेल.
बरोबर. हो हो.
अशा परिस्थितीत थोडं थोडं काम बघत बघत आम्ही कामाचे धरसोड काम करायचो. पण नंतर अचानक कामाचं जरा रुटीन लागलं, काबड कष्ट करून तिथं थांबलो आणि आपलं रुटीन थोडंसं
हां, मग मग तुम्हाला कुठली सर्व्हिस लागली त्यावेळेला
महानगर टेलिफोन निगममध्ये मी सर्व्हिसला लागलो.
तिथं? मग तुम्ही तिथं किती वर्ष?
दहा वर्षे टेम्परवारीमध्ये काढली त्यावेळी.
त्या मग त्यावेळेला मग त्या ते काम खरं करत असताना तुम्हाला काही समाजकार्याची आवड होती का त्यावेळेला?
समाजकार्याची आवड होती, कारण आमच्याकडे त्या कामावरतीच तीनशे चारशे लोक होती आणि त्या तीनशे चारशे लोकांची बोली भाषा वेगळी, कामाची पद्धत वेगळी, बोलण्याची भाषा वेगळी.
त्यावेळेला हां,
आणि मुंबई मुंबई म्हटल्यावर असं असं काहीतरी वेगळं वाटायचं, मुंबईत राहतोय हे सांगायचं.
वाटायचं. त्या त्यावेळेला वाटायचं आता मुंबईवरून माणूस तरी माणूस त्याच्या मागं जायला बाबा मुंबई म्हणजे बघण्याच्या त्यावेळेला ती उत्सुकता वेगळी होती, म्हणजे गावाकडल्या माणसाची.
हा हो, विचारायचा वेगळी होती. बराबर बराबर
पण तिथं काय होतं ते फक्त तिथल्या मुंबईवाल्यालाच माहिती होतं.
बरोबर.
त्यावेळी तिथलं जे जगणं कसं किंवा काय करणं कसं, मग त्या परिस्थितीत तुम्ही जगला, त्यातून सुद्धा तुमचं समाजकार्य होतं.
हो हो हो
मग समाज करत करत असताना तुम्हाला एखादी कुठली आवड वगैरे होती का?
हो हो. आवड म्हणजे मला भाषण ऐकत होतो मी, राजा राजांची, भाई संगार यांची भाषणं ऐकायची.
हा, त्यावेळेची. हा,
हा, मग ते भाषण सांगतात, मग आपणाला काय येत नाही, आपणाला थोडंफार आलं पाहिजे. आज मग आमच्या समोर ग्रॅज्युएट झालेली मुलं आहेत, बारावी शिकलेले आहेत, त्यांना जर बोललं जा बाबा एक बाबासाहेब आंबेडकरांबद्दल दोन शब्द बोल जा.
बघा या सराकडे एक आपल्याला असं एक यांच्या तोंडून एक असा मुद्दा आलेला आहे की आपल्याला घेण्याजोगा आहे. बघा, बी बीकॉम झाले सुद्धा, शाळा शिकले सुद्धा, एखादा बाबा स्टेजवर जा जरा काहीतरी बोल किंवा एखादा दोन चार शब्द सांग तरी सांगता येत नाही. तरी एवढ्या हालाखी परिस्थिती सुद्धा करून तोंड देऊन त्याच्यावर सुद्धा मास करून याने सुद्धा ते सुद्धा प्रयोग केलेला आहे आणि ते सुद्धा प्रयोग त्यांनी सक्सेस केलेला आहे. तर अजून यांच्याकडून काय काय यांच्या जीवनामध्ये ते आपण यांच्याकडून अजून जाणून घेणार आहे. तर मग अजून तुम्हाला तुम्हाला ती करत असताना मग आणि एखादं काय म्हणजे तुम्ही आता कवी आहे, मग कवीचं काय तुम्ही एक दोन कशा पद्धतीने शिकला तुम्ही कवी?
कवीचा छंद होता, आवड होती, कवी संमेलन ऐकायला जायचो, भाषण भाषण ऐकायला जायचो.
तुम्ही जात होता त्यावेळेला, मग त्यावेळेला तुम्ही पहिल्या प्रथम कुठल्या कवी संमेलनाला घेता त्यावेळेला, जेव्हा तुम्हाला आवडत्या गोष्टी निर्माण झाली त्यावेळेला?
त्यावेळी कवी संमेलनमध्ये ऐकायला फक्त जायचो, कविता करायची किंवा कविता होणार आहे.
नाही, एखादा लेखक त्यातला कवितेचा बाबा खरं त्याच्याकडे प्रेरणा घेतली पाहिजे असा कुठला लेखक तुमच्या त्यावेळेचा
हो, त्यावेळेचं म्हणजे मला वाटतंय सम्राटला आता पंचवीस वर्ष पूर्ण झाली, तर सम्राट हा पेपर आपला आहे आणि वाचला पाहिजे, वाचला पाहिजे.
पूर्ण झाले वाचायला पाहिजे
मला सातत्यानं आमचे कार्यकर्ते बोलायचे, घरी सांगा की पेपर घरी आला पाहिजे, तुम्ही वाचायला पाहिजे. तर आम्ही म्हणायचं पेपर वाचायला आपल्याकडे वेळ कुठं आहे, तरी पण म्हटलं आम्ही जाता जाता आणि येता येता पेपर आपला खतम होतोय वाचून. मग सम्राट पेपर वाचण्याची आवड झाली आणि सम्राटमध्ये जे लेख येत होतं, संपादकीय लेख, ते पूर्ण वाचायचो मी आणि त्यातून मला ते कविता सुचल्या.
कविता सुचली. मग त्या त्यावेळेला पहिल्या प्रथम तुम्हाला कुठली कविता सुचली त्यातल्या एका दोन ओळ म्हणून सांगशील का आम्हाला, आमच्या बोधबांधवाला?
त्यावेळच्या आता तशी आठवणार नाही, पण
पहिल्या सुरुवातीला तुम्ही जी कविता गायली किंवा सादर केली त्याच्या एक दोन ओळी आमच्या बोध बांधवांसाठी अगदी योग्य ठरेल.
हम्म हम्म हो,
नवीन एखादा आमचा कवी तयार होतोय तर त्याला काय तर तुमची जरा थोडीफार मदत मिळेल.
कविता म्हणजे आता तसं पेपरला एक दोन तीन आल्या होत्या, पण तुम्ही आता अचानक आल्यामुळे तसं जर सूचना केली असती.
पण एखाद्या तुमच्या तुम्हाला जी तोंडपाठ आहे त्याच्या एक दोन ओळी आम्हाला सांगा आमच्या बोध बांधवांसाठी.
हम्म मी माझे स्वतःनेच केलेले ते मी मग सांगितलं तुम्हाला, ते सांगू शकतो.
हो बरं, हां हां सांगा एक दोन ओळी सांगा आमच्या बोध बांधवांसाठी.
हा, हो.
मी ज्यावेळी एकवीस बावीसच्या दरम्यान करोना चालू झाला आणि करोनामध्ये बसल्या बसल्या मला माझे स्वतःच जे मी काय केलं होतं ते मला आठवत होतं आणि तसं मी लिहित गेलो. या ठिकाणी मी कविता सम कवितासारखं ते लिखाण आहे, ते मी तुम्हाला एक दोन तीन शब्द असे बोलून दाखवतो. काळ्या कुट्ट पाषाणाचे केले मी पाणी पाणी, काळ्या कुट्ट पाषाणाचे केले मी पाणी पाणी, त्यामुळेच माझे जीवन फुलले सुगंधी मोगऱ्यावाणी.
बर बरोबर.
माझ्या ते नव्हते ध्यानी आणि मनी, सेवानिवृत्त झालो मी टेलिफोन मधून, काबाड कष्ट केले मी दिवस आणि रात्र, भारत सरकारच्या सेवेत झालो मी पात्र,
वा वा वा.
झालो मी पात्र. माझ्या सत्काराचे साक्षीदार ठरले हे अधिकारी आणि गणगोत्र.
बघा, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्या गणगोत्राचं किंवा असा एखादा कुठं सुद्धा तुम्हाला शब्द ऐकायला मिळणार मिळणार नाही, तरी हा सुद्धा शब्द यांच्या मनात किती दिवस हा रुतलेला शब्द होता किंवा कुणाला एक सांगितलं पाहिजे किंवा आपल्या बोध बांधवापासून पोचलं पाहिजे. एखादा कसा एखादा माणसाच्या मनामध्ये ठेवून उपयोग नाही, कोणाला तर आपण द्यावं लागतं तर त्याचा उपयोग होतो. नाही आपलं हाय केलंय, आपण पुस्तक घरात ठेवले नाही तर पुढल्या याचा काय तर लाभ घेतला पाहिजे किंवा पुढल्यापासून आपण पोचलं पाहिजे. या माणसाच्या अंगामध्ये काय गुण आहे काय नाही ते आपण जाऊल्याशिवाय आपलं पुढलं कोण बघणार नाही. किंवा तुमच्या घरी येऊन बाबा तुम्ही कवी आहे का किंवा काय असं कोणी तुम्हाला विचारणार, तुम्ही काय करणार किंवा काय उपयोग नाही. तर तुम्ही असं आपल्या पुढल्या बौद्ध बांधवांसाठी मी प्रेरणा तुम्ही ठेवली पाहिजे किंवा त्याला घेतलं पाहिजे, असं त्या पद्धतीने तुम्ही एखादं कुठलं काम केलं का किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही मार्गदर्शन अशा पद्धतीने केले का
मी माझ्या गावामध्ये, मला तासगाव तालुक्यामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये बुद्धविहार नव्हती, बुद्धविहार ही नव्हतीच. आणि बुद्धविहार नव्हती तर आम्हाला असं वेळोवेळी वाटत होतं फक्त आपण जयंती करण्यापुरतं त्या जयंतीपुरतं मर्यादित न राहता चला बुद्धविहारमध्ये प्रत्येक रविवारी मग असं पेपरला वाचतो, पण बुद्धविहारमध्ये चला, पण ते बुद्धविहार हसलं पाहिजे ना तिथे. मग आमच्या गावामध्ये अशी सार्वजनिक जागा होती, त्या जागेवरती बुद्धविहार बांधण्यात आलं आणि सोळा पाच दोन हजार तीन ला तथागत गौतम बुद्धाची मूर्ती आम्ही या ठिकाणी स्थापन केली आणि त्या मूर्तीच्या ओपनिंगसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आर आर पाटील त्यांनी येऊन त्या उद्घाटन केलं होतं.
त्यावेळेला?
हा, आणि त्यांच्यानंतर मिरवणुकीच्या नंतर आणि बुद्धविहारमध्ये स्थापना करता वेळी भंतेचे मोठे मुंबईचेच आणले होते आम्ही, कश्यप त्यांचं नाव होतं.
अच्छा अच्छा
सोळा सोळा पाच दोन हजार तीनचा हा कार्यक्रम झाला. आणि आता काल परवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा चौदा एप्रिल दिवशी दोन हजार पंचवीस रोजी आमच्या गावामध्ये एक आम्ही चबुतरा बनवून त्या चबुतऱ्याचे तीन टप्पे आहेत. पहिल्या टप्प्या बुद्धांचा आहे, दुसऱ्या टप्प्यावर बाबासाहेब आहे आणि तिसऱ्या टप्पा असा खाली आहे. परंतु ते करण्यासाठी आम्ही फार मेहनत घेतली आणि आज ते काम आम्ही सक्सेस केलेलं आहे. जर तुम्हाला बघायचं असेल तर आपण त्याच ठिकाणी जाणार आहोत.
बघा, आपल्याला शिंदे साहेबांनी कशा पद्धतीने मार्गदर्शन केलं, एवढ्या खडतर परिस्थितीत सुद्धा त्यांचं आपलं जीवन सुद्धा कशा पद्धतीनं आपल्या थोडक्यात त्यांच्या भाषेमध्ये आपल्याला कळलेलं आहे. तरी तेवढ्या याच्यातून सुद्धा कवी म्हणा किंवा समाजकार्य म्हणा किंवा आणि भरपूर यांनी काम केलेलं आहे. आणि एखादं तुम्हाला काय म्हणजे लाख छंद कशाचा होता? छंद
छंद मी स्वतः ढोलकी वाजवतो आणि बाबासाहेबांच्या बद्दलची गाणी असतील, हो स्वतः वाजवतो.
हां, स्वतः तुम्ही ढोलकी वाजवता अगदी चांगल्या पद्धतीने तुम्हाला?
आमची गायन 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 पार्टीच होती, श्रीपद शिंदे आणि गायन पार्टी वडगाव. हे तासगाव तालुकाच नाही पण पंढरपूर तालुका, सांगोला, कोल्हापूर यापर्यंत आमचे श्रीपद शिंदे आणि आम्ही
हा, आपलं अगदी नावजिक नावजिक व्यक्तिमत्व आहे त्यांचं. मग त्यावेळेला तुम्हाला पहिल्यांदा ढोलची कसं शिकला तुम्ही?
डोलची शिकलो. मी तमाशा बघायला जायचो, गावोगावी तमाशा जत्रा भरतात, आज बी आहे जत्रा, आणि त्या जत्रेमध्ये जायचं आणि घरी आल्या तर किलो दोन किलोचे दोन डबे असायचे, एक पुढे ठेवायचा एक मागे ठेवायचा आणि असा वाजवत बसायचा.
हा, ते आहे नारळाची.
घरची माणसं म्हणायचे डबे फोडून टाकशील आणि उद्या दळून कशात आणायचं.
बरं,
हा, आणि पिठाचे डबे आहेत आणि दुसरा डबा आता आपणाला घेता येणार नाही, तो रात्रंदिवस डबे बडवायला लागलाय.
मग तुम्हाला असं कोणाकडून तुम्ही शिकायला गेलेला नाही, म्हणजे आपलं म्हणजे बिगर याचं तुम्ही शिकलेला आहे.
नाही बिलकुल इथं गुरु करून द्यायला आणि गुरु मानायला इथं गुरुच कोण नाही, आपणच गुरु आणि आपणच चेले, हा अशी परिस्थिती होती.
बघा, यांचं सुद्धा एवढं कष्ट करून सुद्धा त्यातून सुद्धा त्यांची आवड बघा, ढोलची वाजवण्याची सुद्धा आवड, आणि स्वतः बिगर कोणाचं न शिक्षण घेता ते अगदी चांगल्या उत्तम पद्धतीनं अशा ढोलची त्यांचं वादक आहे. आणि अजून अजून आपल्या बुद्धविहारमध्ये जाणार आहे, तर त्यावेळेला तिथे आणि आपण काय तर जरा समस्या आपण तिथे जाणून घेणार आहे. तर जय भीम.
जय भीम, जय भीम.